मित्रांनो, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला म्हणजे काय आणि त्याने कोणता बदल होणार हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर सुरू करूया. मित्रांनो, अभिजात म्हणजे जो दुसऱ्या कुणाचाही आधार न घेता स्वयंभू आहे असा, आणि भाषा अभिजात असणे म्हणजे ती भाषा श्रेष्ठ, स्वयंभू, प्राचीन आणि सलग बोलली गेलेली असणे आवश्यक आहे. अभिजात भाषा ह्या भारताच्या पुरातन वारशाचे जतन करण्याचे महत्त्वाचे कार्य करतात. एखाद्या भाषेला अभिजात दर्जा मिळण्यासाठी त्या भाषेने पुढील निकष पूर्ण करणे गरजेचे आहेत. त्या भाषेचा इतिहास हा प्राचीन म्हणजे कमीत कमी पंधराशे ते दोन हजार वर्षे जुना असावा. त्या भाषेमध्ये प्राचीन साहित्य असावे, जे ती भाषा बोलणाऱ्या लोकांना मौल्यवान वारसा आहे असे वाटत असावे. त्या भाषेतील साहित्य हे दुसऱ्या भाषेकडून उसने घेतलेले नसावे आणि ही भाषा आजच्या भाषेपेक्षा निराळी असावी. कोणत्याही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचे अधिकार हे केंद्र शासनाच्या सांस्कृतिक मंत्रालयाला आहेत. भारतात तामिळ, संस्कृत, कन्नड, तेलगू, मल्याळम आणि ओडिया या सहा भाषांना अभिजात दर्जा मिळालेला आहे. तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केंद्र शासनाच्या निर्णयाने मराठी भाषेला आणि सोबतच पाली, प्राकृत, असामी आणि बंगाली या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे. आता बघूया मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याने कोणते बदल होतील. या अभिजात दर्जाने होणारे बदल पुढील प्रमाणे आहेत. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याने भाषेसाठी काही संस्था उभारल्या जातील. मराठी भाषेतील बोलीभाषांचा अभ्यास, संशोधन, साहित्य संग्रह तसेच प्राचीन ग्रंथ अनुवादित करणे यासाठी शासनाच्या स्तरावरून भाषेच्या विकासासाठी आर्थिक तरतूद केली जाईल. भारतातील सर्व विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकवण्याची सोय केली जाईल.
मराठी भाषेचा विकास आणि समृद्धीसाठी कार्य करणाऱ्या व्यक्ती, विद्यार्थी आणि संस्थांना शासनाकडून आर्थिक मदत मिळेल. मराठी भाषिकांना नोकरीसाठी संधी उपलब्ध होतील. तसेच सांस्कृतिक आणि संशोधन क्षेत्रात अनेक प्रकारच्या संधी उपलब्ध होतील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.